नमस्कार. आज दिनांक 24 ऑक्टोबर 2025, वार शुक्रवार. K. D. Choudhari डाळिंब यार्ड पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगेन की बऱ्यापैकी छटपूजेचा आपल्याला अंदाज दिल्यामुळे बऱ्यापैकी आपण माल काढता ठेवला, मजूर नसतानाही माल काढला आणि शेतकऱ्यांना कमीत कमी 20-25 रुपये किलोचा हा फायदा झाला. जास्तीत जास्त 50-60 रुपये किलो सुद्धा चांगल्या मालांचे रेट हे वाढून मिळाले आणि त्याचा खरं तर फायदा होत असताना शेतकऱ्याची दिवाळी अगदी चांगल्या पद्धतीने साजरी झाली. दिवाळीच्या नंतर काय ही मनात परिस्थिती आपल्या सगळ्यांच्या मनस्थितीत होती आणि मग आजही दिवाळी होऊन म्हणजे खरं तर छटपूजाचा आता हा माल लागू नाहीये, परंतु आज सुद्धा जे खायला लागणाऱ्या मालामध्ये तुटवडा आहे आणि त्यातच काल परवा जसे रेट निघाले तसेही आज निघाले. परंतु काल 2-3 दिवस पाऊस पडतोय सगळीकडं, मालही काढायला कमी जास्त आपल्याला वातावरणामुळे जमत नाहीये. परंतु पुढच्या आठवड्यात सुद्धा बऱ्यापैकी दिवाळी संपून गेल्याच्या नंतर जी डिमांड राहणार आहे ती कंटिन्यू राहणार आहे. आणि आज जो रेट निघाला तो छटपूजासारखाच रेट निघाला. 200 रुपये किलोपर्यंत आज एक शेतकऱ्याचा माल गेला. 155 रुपये बदल्यासहित खरड्यासहित ॲव्हरेज पाहायला भेटलं. आणि आज शेतकऱ्यांना मी खरं तर चर्चा केली त्यांच्याशी, ते शेतकरी मार्केटला आलेही नव्हते. 110-120 पर्यंत त्यांची मागणी झालेली असताना त्यातनं रिजेक्शन केलं असता तर 100 रुपये पडला असता, परंतु अशा शेतकऱ्याला आज 155 रुपयाचा रेट मार्केटमध्ये मिळतोय, म्हणजे जवळजवळ 1100 रुपये कॅरेटला वाढ झाली. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची दिवाळी ही दिवसेंदिवस साजरी होत असताना मला पाहायला भेटते. फक्त अचूक अंदाज हा आपल्यामुळं मिळतोय असं शेतकरी बोलून दाखवतात, परंतु हा मी तुमच्यामधला खरी तर दुवा आहे. परंतु आज शेतकऱ्यांनी कष्ट केले त्याला कुठेतरी न्याय मिळावा ही माझी प्रामाणिक भावना आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी फसून जाऊ नका. इथून पुढचा काळ सुद्धा चांगला असताना आपण योग्य त्या लेवलवर माल काढते ठेवा. आज नाशिक मार्केटमध्ये सुद्धा आवक मर्यादित होती, पुणे मार्केटमध्ये सुद्धा आवक मर्यादित असून सर्वाधिक आवक आपल्याकडे येत असताना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आज रेट मिळत असताना व्यापारी वर्गाची सुद्धा डिमांड जास्त पाहायला भेटली. आणि असं वाटलं होतं की दिवाळीच्या नंतर थोडीफार 4-2 दिवस मंदी राहील, पण बिलकुल मंदी राहणार नाही अशी परिस्थिती मला या माध्यमातून जाणवते. म्हणून माल आता आहे तसा काढता ठेवा, विरळता ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी सर्वच तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना करू इच्छितो. रेट पडणार नाहीत, कुणी काही सांगू द्या, जाग्यावर कमी मागत असेल तर अजिबात देण्याचा प्रयत्न करा, फक्त मोकळं या, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.